मित्रांनो, जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीमध्ये जर कोणाचे कोणत्याही शाखेतून जर फक्त पदवी झाली असेल तर त्याला हा व्हिडिओ आता शेअर करून ठेवा, कारण की त्यांच्यासाठी आता बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये बंपर असे भरती निघाले आहे. ज्यांचे बँकेमध्ये काम करण्याचे स्वप्न आहे त्यांच्यासाठी एक खूप मोठा चान्स जो आहे ते Bank Of Maharashtra घेऊन आले आहे. यामध्ये जवळपास ही सहाशे जागांसाठी ही बंपर भरती ही असणार आहे. यामध्ये शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, वय वयाची लिमिट काय आहे, पगार किती भेटेल व अर्ज करण्याचे किती पैसे लागतील, सर्व काही माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. बस फक्त तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. बाकी चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, का मी असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत राहतो. तर चला मग सुरू करूया. तर मित्रांनो, हे बँक ऑफ महाराष्ट्राचं ऑफिशियल ही नोटिफिकेशन आहे. मला ही वेबसाईटवरूनच भेटली आहे ही नोटिफिकेशन. तो तुम्ही पाहू शकता या पी डी एफच्या पहिल्याच पानावरती बँक ऑफ महाराष्ट्राने स्टेट वाईज जागा किती आहेत तिथे सांगितले आहेत. आता आपल्या महाराष्ट्राच राज्यामध्ये जवळपास दोनशे एकसष्ट जागांची ते भरती होत आहे. यामध्ये तुम्हाला वीस ते अठ्ठावीस तुमचं वय असेल तर तुम्ही अर्ज करा. त्यामध्ये पाहू शकता तुम्ही एस सी कॅटेगरीमध्ये जर तुम्ही असाल तर सव्वीस जागा, त्यानंतर एस टी कॅटेगरीमध्ये असेल तर तेवीस जागा आणि ओ बी सीमध्ये असाल तर सत्तर जागा तुम्हाला इथे असणार आहेत. टोटल जागा जर तुम्ही पाहिल्यात महाराष्ट्रामध्ये तर दोनशे एकसष्ट जागांची ही भरती असणार आहे. बाकी सर्व राज्यांमध्ये वीस वीस पंचवीस पंचवीस जागा आहेत, पण महाराष्ट्रामध्येच त्यांनी जवळपास अडीचशेपेक्षा जास्त जागा इथे ठेवल्या आहेत. म्हणजे तुम्हाला जर तुम्ही महाराष्ट्रातून असाल तर तुमची ही खूपच चांगली संधी इथे असणार आहे. त्यानंतर खाली स्क्रोल केलं, त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्राने टोटल अशा जागा दिल्या आहेत, त्या आपल्याला माहिती आहे सहाशे जागांसाठी भरती होणार आहे. आता ह्याच्यामध्ये तुमच्यासाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे ते आपण पाहूया. नंबर ऑफ जागा पोस्ट इथे सहाशे आहेत माहीत आहे. त्यानंतर क्वालिफिकेशन जर तुम्ही पाहिलं तर कोणत्याही शाखेतील तुम्हाला इथे पदवी इथे हवी आहे. जर ती सायन्सची असेल, कॉमर्सची असेल, आर्ट्सची असेल, फक्त तुम्ही बी कॉम केलं असेल, बी कॉम बी ए केलं असेल तरी देखील तुम्ही इथे अप्लाय करू शकता. त्यानंतर वयाची अट जर आपण पाहिली तर वीस ते अठ्ठावीसपर्यंत तुमचे वय इथे पाहिजे. तर तुमचे वीस वर्ष पूर्ण असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता, मॅक्सिमम टू मॅक्सिमम अठ्ठावीसपर्यंत. आणि त्यात पण जर तुम्ही एस सी एस टीमध्ये असाल तर तुम्हाला इथे पाच वर्षाची इथे तुम्हाला सूट दिली जाईल आणि ओ बी सीमध्ये असाल तर तुम्हाला तीन वर्षाची सूट इथे तुम्हाला दिली जाईल. बाकी जर ड्युरेशन जर पाहिलं तर एक वर्षाचं ड्युरेशन असेल. आता हे मित्रांनो ही एक प्रकारे एक अप्रेंटिस पद आहे, म्हणजे एक प्रकारे तुम्ही म्हणू शकता इंटर्नशिप, आर्टिकलशिप तुम्ही म्हणू शकता. यामध्ये तुम्हाला बँकेचं कामकाज कसं चालतं हे तुम्हाला ह्या ह्याच्यामध्ये शिकवले जाईल पूर्ण पिरियडमध्ये, एक वर्षामध्ये. बँकेच्या काय रूल असतात, बँका बँका कशा काम करतात, आतमधल्या ज्या काही गोष्टी असतात त्यामध्ये तुम्हाला शिकवले जाईल. आणि त्याने तुम्हाला ते सर्टिफिकेट भेटेल, ज्या सर्टिफिकेटमध्ये तुम्हाला खूप महत्त्वाचं सर्टिफिकेट भेटणार आहे. कारण की बाकी कोणत्याही बँकेच्या भरती असते, जसं की H D F C bank, Axis bank, S B I bank आणि खुद महाराष्ट्र बँक देखील खूप काही भरती जे आहे ते दर महिना त्यांच्या भरती येतच असतात. त्या भरतीमध्ये तुम्ही अप्लाय करू शकता आणि त्या भरतीमध्ये तुम्हाला प्राधान्य मिळू शकतं, कारण की तुमच्यामध्ये जे आहे ते अप्रेंटिसशिपचं तुमच्याकडे जे आहे ते सर्टिफिकेट असेल. या सर्टिफिकेटचा तुम्हाला खूप मोठा फायदा होणार आहे. आणि शक्यता दुसरी म्हणजे असे पण बनते की जर तुम्ही चांगला परफॉर्मन्स केला ह्या एक वर्षामध्ये तर तुम्हाला थेट तुम्हाला या बँकेमध्ये जे आहे ते परमनंट देखील नोकरी तुम्हाला मिळू शकते. म्हणून ही खूप मोठी संधी तुमच्यासाठी इथे घेऊन इथे आले. आता काम करण्याची वेळ असेल सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत. ज्या ज्या टाईममध्ये बँका चालू असतात त्याच टाईममध्ये तुमचे हे काम देखील असणार आहे. शनिवार आहे, दुसरा आणि चौथ्या रविवार तुम्हाला सुट्टी असेल. ज्या दिवशी बँका बंद, पब्लिक हॉलिडे असेल त्या दिवशी देखील तुम्हाला इथे काम करायची काही गरज नाही, तुम्हाला देखील सुट्टी इथे असणार आहे. स्टायपेंड जर तुम्ही पाहिलात तर इथे बारा हजार तीनशे रुपयांचा तुम्हाला इथे स्टायपेंड इथे मिळू शकतो. बाकी तुमच्या परफॉर्मन्सच्या बेस बेसिसवर आणि तुम्हाला बाकीचे अलाउन्स आहेत, भत्ते आणि बेनिफिट्स आहेत ते देखील तुम्हाला इथे भेटणार आहेत. त्यानंतर जर आपण खाली जर आपण गोष्टी पाहिल्या तर बाकी सगळे इथे एज लिमिट वगैरे दिलं आहे, मी तुम्हाला सांगितलं आहे. एस सी असेल तर पाच वर्ष सूट, ओ बी सी असेल तर तीन वर्ष सूट वगैरे, या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत. जास्त तुमचा टाईम न घालवता मी तुम्हाला पुढे सांगतो. बाकी सगळ्या गोष्टी मित्रांनो, बाकी सगळ्या एवढ्या काही खास गोष्टी नाही आहेत. हां, पण मित्रांनो तुम्ही अप्लाय करण्याच्या आधी ही संपूर्ण पी डी एफ जे आहे ते वाचून घ्या, कारण की कोणती कोणतीही नोटिफिकेशन असो, कोणत्याही सरकारी भरतीची नोटिफिकेशन असो, सर्वात पहिलं संपूर्ण पी डी एफ ती वाचून घ्यायची. काय त्या भरतीने दिलं आहे, काय एलिजिबिलिटी आहे, सर्व काही वाचून घ्या. आता पहा, ही जवळपास ही पंधरा वीस पानांची पी डी एफ आहे. जर मी एवढी मोठी पी डी एफ तुम्हाला समजायला लागलो तर हा व्हिडिओ मित्रांनो खूप मोठा बनून जाईल आणि तुम्हाला देखील हा व्हिडिओ बघायला कंटाळा येईल. त्यामुळे जे काही मेन मेनचे मुद्दे आहेत ना ते मी मित्रांनो इथे या व्हिडिओमध्ये तुम्हाला इथे सांगत आहे. बाकी जर दुसरी इम्पॉर्टंट गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये जर तुम्ही भारतीय ना-, नागरिक असाल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. तुमचं इथे नॅशनॅलिटी जे आहे ते इंडियन इथे असलं पाहिजे. बाकी मित्रांनो या भरतीसाठी शेवटची अ-, अर्ज करायची तारीख जी आहे ते पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस असणार आहे. आणि जॉब लोकेशन पाहिलं तर संपूर्ण भारतामध्ये जे आहे ते तुम्हाला बँक काम करायची संधी इथे तुम्हाला मिळू शकते. बाकीचे मित्रांनो सिलेक्शन प्रोसेस पाहिलं तर तुमच्या मेरिटवरती डायरेक्ट इथे होणार आहे. सध्या तरी बँक ऑफ महाराष्ट्राने सांगितले आहे की मेरिटवरती होणार आहे. काय माहिती नंतर जर सांगितले की एक्झाम घ्यायचं ठरलं तर होऊ शकते, पण कारण की वाटत नाही एक्झाम होईल, कारण की नोटिफिकेशनमध्ये सांगितलं आहे की मेरिट बेसिसवरती कम्प्युटर कम्प्युटर सिस्टीममध्ये होणार आहे तुमचं मेरिट लिस्ट, म्हणजे लॉटरी सिस्टीमसारखं जे आहे ते तुम्हाला इथे भरती म्हणजे तुमचं सिलेक्शन झालं की नाही हे तुम्हाला इथे समजणार आहे. बाकी एक्झाम होणार नाही, मेरिटवरती जे आहे ते डायरेक्ट सरळ भरती इथे होणार आहे. तर मित्रांनो ही खूप मोठी पी डी एफ आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी फॉर्म वगैरे कसा भरायचा या सर्व काही गोष्टी आहेत. हां, दुसरी इम्पॉर्टंट गोष्ट आहे ॲप्लिकेशन फीज. जर तुम्ही एस सी एस टीमध्ये असाल तर शंभर रुपये आणि ओ बी सीमध्ये असाल तर दीडशे रुपये. बाकी जर तुम्ही अपंग वगैरे असाल तर तुम्हाला इथे एक्झॅम्प्टेड इथे असणार आहे.
कोणतेही पैसे भरायची तुम्हाला ते गरज नाही. बाकी सर्व या गोष्टी, बाकी प्रोसेस कसे आहे, काय चुका करायच्या नाही, या सर्व काही गोष्टी सांगितल्या आहेत. ही खूप मोठी पी डी एफ आहे मित्रांनो. एवढं मी पी डी एफ सांगितली तर खूप मोठा व्हिडिओ होईल आणि तुम्हाला बोरिंग देखील वाटेल व्हिडिओ बघायला. त्यामुळे मेन मेन जे काही मुद्दे आहेत ते मी ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले. बाकी अप्लाय करण्याच्या आधी पुन्हा एकदा सांगतोय, संपूर्ण पी डी एफ वाचून घ्या. ही पी डी एफची लिंक तुम्हाला मी माझ्या टेलिग्राम चॅनलवरती देईल. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा मित्रांनो, कारण की त्याचे खूप अनेक फायदे आहेत. सरकारी योजनांचे अपडेट देखील मी ते सांगत असतो, जसे की लाडकी बहीण योजना, नमो शेतकरी योजना, पी एम किसान योजना किंवा दोन किंवा बाकी कोणत्याही सरकारी भरती आल्या तर मी त्या माझ्या टेलिग्राम चॅनलवरती देत असतो. ही तुम्हाला पी डी एफ देखील मी माझ्या टेलिग्राम चॅनलवरती देईल. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे आणि चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील असेल. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये एका नवीन भरतीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.